देशाच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्याच्या बुरुजावरून फडकवला राष्ट्रध्वज. तिन्ही सैन्य दलांची पंतप्रधानांना मानवंदना. आत्मनिर्भरतेसह समृद्ध भारत हाच पुढील काळातील मंत्र असेल आणि कोटी कोटी भारतीयांच्या संकल्पानं देश समृद्ध होईल, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला विश्वास. अणुबॉम्बच्या धमक्यांना भारत भीक घालत नाही, देश यापुढे अण्वस्त्र हल्ल्यांचं ब्लॅकमेलिंग खपवून घेणार नाही, लाल किल्ल्यावरून पंतप्रधानांचा पाकिस्तानला थेट इशारा. शत्रूला ताकदीनं प्रत्युत्तर देण्यासाठी सुदर्शन चक्र अभियानाची पंतप्रधानांची घोषणा. दोन हजार पस्तीस पर्यंत राष्ट्रीय सुरक्षा कवच आधुनिक आणि व्यापक होणार, तर घुसखोरी थांबवण्यासाठी देखील मोहीम. जीएसटी सुधारणा करून यंदाच्या दिवाळीपर्यंत जनतेवरचे कर कमी करून मोठी भेट देणार, तर आजपासून प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना लागू होत असल्याची पंतप्रधानांची घोषणा. ऑपरेशन सिंदूरमधून भारतानं जगाला एकतेचं दर्शन घडवलं, भारताच्या आत्मनिर्भरतेचंही हे अद्वितीय उदाहरण ठरलं. स्वातंत्र्य दिनाच्या विशेष संदेशात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचे गौरवोद्गार. देशात स्वातंत्र्य दिनाचा उत्साह, झेंडावंदन करत विविध उपक्रमांनी आणि कार्यक्रमांनी स्वातंत्र्य दिन होत आहे साजरा. राज्यात मुख्य शासकीय सोहळ्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मंत्रालयात झेंडावंदन. महाराष्ट्र देशाच्या विकासात नेतृत्वाची भूमिका बजावेल असा मुख्यमंत्र्यांचा विश्वास. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं बीडमध्ये ध्वजारोहण. विविध जिल्ह्यात पालकमंत्र्यांनी फडकवला झेंडा. ऑपरेशन सिंदूरमध्ये शौर्य गाजवणाऱ्या हवाई दलाच्या नऊ अधिकाऱ्यांना वीरचक्र शौर्य पदक, चार अधिकाऱ्यांना सर्वोत्तम युद्धसेवा आणि तेरा अधिकाऱ्यांना युद्धसेवा पदक जाहीर. पाकिस्तान विरुद्धच्या कारवाईत शौर्य गाजवणाऱ्या हवाई दलाच्या सव्वीस अधिकाऱ्यांना वायुसेना तर नौदलाच्या तीन अधिकाऱ्यांना युद्धसेवा पदक जाहीर. आणि गृह मंत्रालयाच्या अखत्यारीतील सुरक्षा दलांच्या एक हजार नव्वद कर्मचाऱ्यांना शौर्य आणि सेवा पुरस्कार जाहीर. ऑपरेशन सिंदूर दरम्यान सीमेचं